नमस्कार मंडळी, आज आहे गोकर्णमधला आपला दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसाची सुरुवात एकदम भन्नाट होणार आहे. सकाळचा पहिला आपण नाश्ता करून घेऊया. नाश्ता करून आपण निघू ही सगळी ठिकाणं बघण्यासाठी. सगळ्यात पहिलं मिरजन फोर्ट बघू, त्यानंतर तिकडे मस्तपैकी एन्जॉय करू. त्यानंतर आपला आजचा दिवसभराचा प्रवास हा खूप लांबचा असणार आहे, कारण आम्ही दिवसभर गाडी बुक केलेली आहे. सावकाश सावकाश आहे, सावकाश सावकाश आहे, सावकाश सावकाश आहे. Hanging bridge ये लोक, सावकाश आहे. अरे हा ना, भीतीच नाही वाटत पोरांना. प्रज्ञू बघ. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दुसरा दिवस, आम्ही गोकर्णामध्ये आलेलो आहोत. तर तुम्हाला आज बघायला मिळणार आहे दुसऱ्या दिवशीची आमची पूर्ण ट्रिप कशी असणार आहे, काय असणार आहे. तर सगळ्यात पहिला आम्ही चाललो मिरजान फोर्टला. इकडे आमचे फॅमिली मेंबर, इकडे वर्षा आहे, प्रज्ञू, प्रांजू.
नेक्स्ट डे आमचा आज प्लॅन आहे.
नेक्स्ट डे आहे. प्रज्ञू एकदम बघा तयार झाला आहे, प्रांजू पण तयार झालेली आहे.
प्रांजू दीदीने मस्त ड्रेस घातलाय.
छान वाटलं ना तुम्हाला कालपासून?
हो, मस्त.
म्हणजे असा तिसरा दिवस आहे खऱ्या अर्थाने. आम्ही परवाच्या दिवशी आम्ही आलो तेव्हा फक्त आम्ही स्टे केला, कारण लेट झाली ट्रेन आमची. काल आम्ही गेलो होतो याना केव्स, बाकी तिकडचे सगळे विभूती वॉटरफॉल वगैरे, ते व्हिडिओ बघितलं असेल तर नक्की बघा.
हा,
आज आहे दुसरा दिवस, आम्ही चाललेलो आहोत बाकीच्या ठिकाणी फिरायला.
बाकीच्या ठिकाणी.
होनावर आहे, त्यानंतर इकडून मुरुडेश्वर बघायला आहे, छान बोटिंग वगैरे होणार आहे. सो आजच्या व्हिडिओत बघूया काय काय तुम्हाला बघायला मिळतंय. आपण कदाचित पार्ट असे वेगवेगळे करू, पण तुम्हाला छान इन्फॉर्मेशन माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आम्ही निघालो आहे. आम्ही जिथे स्टे केला तिथून गोकर्णामध्ये आम्ही थांबलो आहे.
चला. हा,
प्रज्ञू, तू कुठे बसणार आहेस? हां, पुढे बसतोय प्रज्ञू.
पुढे बसतोय.
तर ही आम्ही कार बुक केले. खास करून तुम्हाला गोकर्णामध्ये येऊन जर आजूबाजूचे स्पॉट कव्हर करायचे असतील तर तुम्हाला प्रायव्हेट गाडी किंवा अशी कार करूनच तुम्हाला फिरायला पाहिजे. नाहीतर तुम्ही असे फ्रेंड्स म्हणून येणार असाल तर तुम्हाला इकडून स्कूटी वगैरे अवेलेबल आहे, रेंटवर मिळते. 400 रुपये पर डेचे घेतात. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. आम्हाला कुठेतरी नाश्ता करायचा आहे, बघूया हॉटेल कुठे सापडत आहे का चांगला. मार्केटमध्ये आलो की इकडे हॉटेल्स खूप आहेत तुम्हाला नाश्ता करण्यासाठी. तर इकडे आम्ही उतरलो आहे, गाडी गेली आमची पार्क करायला. तर तुम्हाला एक आणखी सांगायची गोष्ट म्हणजे वर्षाचा आज आहे बर्थडे, वाढदिवस. तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सुद्धा विश करू शकता. हे मम्मीला विश केलं की नाही? केलं ना? नाही केलं. हा विश करत नाही मम्मीला.
Thank you.
प्रांजू तू केलंस ना? प्रांजूने केलंय. सो वर्षाचा आज बर्थडे आहे आमचा. योगायोगाने आम्ही ट्रिप पण कन्फर्म झाली इकडे जायचा आणि इथं बर्थडे पण आहे. आपण बघूया सेलिब्रेशन कसं काय, संध्याकाळी केक कटिंग होईल, बघूया कसं काय ते. तर आता पहिला नाश्ता करू. इकडे चांगलं मिळते, इथे बरेच पर्यटक इथे येऊन नाश्ता करतात. आज गर्दी आहे रे रेलीचे.
मेदूवडा हे छान आहे इकडे हॉटेल. आम्ही काल पण इकडे टेस्ट केलं, मस्त आहे. मग परत आलो आज पण, चांगलं वाटलं काल. <laughs> बन हे पण फेमस आहे ना इकडे,
ते बन म्हणता बन. ए बनाना बन, केला आणि मैदा मिक्स करून मैदा.
बनाना बन याचं फेमस काहीतरी बनतं इकडे. बन आपली प्लेट बनते इकडे. खूप सारे ऑप्शन आहेत खाली बघा, गरम गरम सगळं बनतंय. गरम आहे रे वडा, गरम आहे. सांबर, चटणी, रिअल टेस्ट आहे याची. आज बड्डेची पार्टी काय आहे?
त्या पार्टी
हेच पार्टी आहे का? पार्टी पार्टी आम्हाला तुला द्यायला पाहिजे.
तुम्ही देताय ना आज सगळीकडे फिरवायची पार्टी, तीच पार्टी आहे.
फिरवतेचीच पार्टी आहे वाटतं.
हा.
सरप्राईज पण आज आहे
सरप्राईज काहीच नाही माझ्यासाठी. काय हा आजचा दिवस,
काय? आज आज फिरतोय ते सरप्राईज आहे बरोबर आहे.
माझ्यासाठी सरप्राईज आहे.
नाश्ता झालाय आपला, गाडीत पुन्हा बसल्यानंतर मी चाललोय मिरजान फोर्टच्या इकडे. तर इथून गोकर्णापासून एक 20 किलोमीटर असेल ना, असं वाटतं. सेम कुठेतरी आपल्या कोकणातल्याच ठिकाणी आलोय, म्हणजे मालवण किंवा कोकणातल्या अशा कुठल्या समुद्रकिनारच्या ठिकाणी. आपण आता चाललोय इथून राईटला. काल आपण गेलो होतो ना ते याना केव्स आणि विभूती वॉटरफॉल, तो ह्या रस्त्याने गेलेलो. आणि आपण आता हा हे डायरेक्ट कन्याकुमारी उधर तक जाएगा नाही, ये वाला हायवे आहे ना हे, हा खास करून नॅशनल हायवे जो अगदी कन्याकुमारीपर्यंत पण जातो. म्हणजे मुंबई गोवापासून आपण गोव्याच्या पुढचा रस्ता जातो ना साऊथमध्ये जायचा, तो हाच रस्ता. आणि आज वातावरण किती भारी झालं, एक नंबर वाटतं यार. आम्ही पोचतोय आता मिरजान फोर्टच्या परिसरामध्ये. आणि आता आज कडक ऊन पडलंय. आम्हाला 4 दिवस आहे ना खूप पाऊस दाखवत होता, पण वातावरण चेंज झालंय परत. पण पाठीमागचा व्ह्यू बघा, इकडे बघा. पदू पदू साईडला, पदू साईडला गुरारी. किल्ल्यावर जायचं आहे अजून आम्हाला. गुरं पहिल्यांदा भेटली स्वागत करायला, चला जाऊया.
चला, किल्ला बघ किती मस्त आहे, एकदम भारी.
ड्रोन शॉट आणि गोप्रो सेल्फी स्टिक वगैरे not allowed. तुम्ही मोबाईलने शूट करू शकता. नॉर्मली किल्ले आहेत ना असे खूप डोंगरा बिंगरा आपल्या असतात ना आपल्याकडे, खूप उंच असे डोंगरावरती.
हो हो हो, खालीच आहे.
हा किल्ला अगदी जमिनीच्या सपाटीलाच खालीच आहे एकदम. इथे काहीतरी सिक्रेट आहे रे. हा हे बघ पायऱ्या बघ.
काय आहे? ए थांब थांब, सावकाश आहे. बापरे.
अरे पण इथून कशी माणसं उतरत असतील खाली
हां, काहीतरी असं इथे पायऱ्या आहेत दोन छोट्या, ह्याच्यावरती पाय देऊन कदाचित उतरले असले तर.
काय माहिती. कर्नाटकातील होनावरजवळ असलेला हा मिरजन किल्ला इतिहासाची साक्ष देतो. लाल दगडांनी बांधलेला हा भव्य किल्ला राणी चेन्ना भैरदेवी यांच्या काळातील आहे. चारही बाजूंनी मजबूत तटबंदी, बुरुज आणि हिरवाईने नटलेला परिसर. इथं उभं राहिलं की भूतकाळाचा गंध जाणवतो. पावसाळ्यात तर हा किल्ला निसर्गरम्य सौंदर्याने उधळून निघतो. इतिहासप्रेमी आणि निसर्गप्रेमी या दोघांसाठी हा मिरजन किल्ला अद्भुत असं ठिकाण आहे. तुम्ही इकडे या ठिकाणी जरूर भेट दिली पाहिजे.
या ठिकाणी एक विहीर आहे.
ए प्रज्ञू हळू पुढे जाऊ को,
किल्ल्यावरती बऱ्याच ठिकाणी अशा विहिरी असतात. खूप खोल आहे रे, बाप रे, डेंजर खोल आहे, दिसतच नाही खाली खोल.
पुढे जाऊ को, पुढे जाऊ को, धरा त्याला.
हे बघ खूप खोल आहे खाली.
हा याला दिसत ते वरती सेफ्टीसाठी जाळे लावले तरी पण.
हे बघ, हां, जाळी लावलं सेफ्टीसाठी. हिचा म्हणजे हाईट कमी आहे खूप. चला जाऊया पुढे, त्या साईडला जाऊया.
चला तिकडे जाऊया ना.
कर्नाटकमध्ये भरपूर सारे मसाल्याचे पदार्थ रॉ मटेरियल मिळतं, त्यांचा व्यापार इथून चालायचा. किल्ला फिरायला गेलो तसा खूप मोठा आहे. इथून जाऊया या साईडने, बघूया आतमध्ये काय बघायला मिळतंय.
हा इथे जरा थंड वाटतंय का?
इंटरेस्टिंग आहे, थंड आहे एकदम.
हा
इकडे पूर्वी दिवटे ठेवणार, दिवे ठेवत असतील यामध्ये. हे बघा, आपल्या महाराष्ट्रातले किल्ले वेगळे, इकडचे वेगळे, प्रत्येकाच्या किल्ल्यांची खासियत वेगवेगळी आहे. खूप मोठा आहे. आराम करायचा का जरा, हवा घेऊया.
बसा जरा,
मस्त गारगार हवा लागते. वरती जरा ऊन पडत होतं जास्त, इकडे मस्त वाटतंय.
ऊन आज पडलं. हा
पाऊस असला की आपल्याला असं वाटतं पाऊस नको, <laughs> ऊन असले वाटतं ऊन नको, माणसाचं तसंच आहे.
हा
पण हा जांभा दगड थंड वाटत एकदम. हा, हे असं गार वाटतं एकदम.
गार वाटतं मजा येते की नाही इकडे येऊन फिरायला? मग कुठे येते मजा तुला?
नाही त्याला पाण्यात फक्त रिसॉर्ट पाहिजे त्याला.
रिसॉर्ट आणि गावाला बस, बाकी नाही कुठे. बाहेरचे देश पण बघायचे.
इकडे पण फिरायचं.
दुबईला तर जाशील मोठं झाल्यावर तू.
अर्धा तर पाणी बाहेरच गेला.
पाणी बाहेर निघ हो <laughs> पी.
नाही नाही, दसाडे आहेत जरा. <laughs> हा, हे प्रांजूसाठी. आम्ही दोघांनी एकच घेऊ आपण का?
आपण दोघांनी घ्यायचं.
हां, अभी जाएंगे होनावर ना. आम्हाला आता जवळजवळ परत एकदा पाऊण तासाचं अंतर आहे होनावर जायला. त्याच्या अगोदर कुमटा पण एक छोटं मार्केट आहे, इथून बस सुटतात. तुम्हाला काय समजणार नाही कुठे बस चालली ती, वरती काय लिहिलेलं असतं ते काय समजत नाही कुठे बस चालली ती. जोपर्यंत विचारणार तोपर्यंत काय समजणार नाही तुम्हाला. आपण चाललो त्या हँगिंग ब्रिजवरती. ओ भाई हिल रहा है, ओ भाई, ओ भाई हिल रहा है. एकदम भारी आहे रे ठिकाण, मस्त आहे. आणि इथे कोण जास्त येत नाही. आम्हाला हे गाडीवाले चांगले ओळखीचे, म्हणजे चांगले आहेत, आम्हाला गाईड करतात सगळ्या गोष्टी. सो म्हटले जावा, तुम्हाला मुलांना आवडेल ते. हे बघा मस्त असं hanging bridge आहे इकडे बने. अरे हलतोय रे, हलतोय.
ए हॅलो ए समजतं समजतं गपरा.
आई शपथ, आई शपथ, खतरनाक एक्सपिरियन्स आहे. ओ भाई खतरनाक एक्सपिरियन्स आहे. वधू सावकाश सावकाश आहे, सावकाश सावकाश आहे, सावकाश सावकाश आहे. Hanging bridge ये लोक सावकाश आहे. अरे हा ना, भीतीच नाही वाटत पोरांना. प्रज्ञू बघ, तुम्हाला भीती वाटत नाही का इथे? प्रज्ञू तुला भीती वाटत नाही का? हलतोय बघ किती ब्रिज आहे बघ.
Hanging bridge तुला कसा वाटला?
हा ब्रिज कसा वाटला तुला? असं हलवत होतास तो, भीती नाही वाटली?
भीती नाही वाटली त्यांना, दोघांना पण भीती नाही वाटली.
मला भीती का वाटली? मागे एक झालंय ना असं ऍक्सिडेंट, म्हणून भीती वाटली.
कुठे?
ते पण झालंय कुठेतरी पुण्यात कुठल्या तरी साईडला.
हां हां, ते जास्त लोक गेलेली तेव्हा.
हा,
मस्त वाटतं इथे. जास्त पर्यटक इथे येत नाही, कारण हे थोडंसं धोकादायक पण आहे आता. आणि पाऊस असला तर इथे तर मला वाटतं बंदच असेल तेव्हा.
कारण काय माहिती ते आता हे झालंय, गंजलंय ते पूर्ण खालून.
गंजलंय गंजलंय जरा. हां, म्हणून जास्त आम्ही पण रिस्क नाही घेतली, पलीकडे नाही गेलो, अर्ध्या रस्त्यातनं परत आलो.
कुठे भेटेल केक?
हां, केक सांग आता, तो मम्मीला सरप्राईज दे ना, केकची कटिंग करायची आपल्याला आज.
हा भेटू आपण.
पण हजार
हे काय आली पाऊस, काय आली? चला चला जा पटापट जा, गाड्या येतात. हां आपली गाडी, चला येतात गाड्या. आम्ही आता चाललोय होनावरमध्ये, जिकडे तुम्हाला 1-1.5 तासाची पूर्ण पॅकेज असतं बोटिंगचं, पूर्ण फिरायला छान आहे. दुपारचे वाजलेत आता, 1 वाजलाय, बरोबर 1 वाजलाय. तुला काय खायचं आहे?
मला लॉलीपॉप खायचा आहे.
लॉलीपॉप खायचं आहे, व्हेज लॉलीपॉप. व्हेज ना? हां,
नाही, लॉलीपॉप आणि क्रॅप लॉलीपॉप.
क्रॅब लॉलीपॉप खायचं आहे. ओके, आपण पोचलो आता होनावरमध्ये. होनावरचं हे सर्कल आहे, हे पण एक सिटी आहे इकडची. इथे बस स्टँड आहे होनावरचं. तुम्ही आलात तर इकडे होनावरच्या बस स्टँडवरून पण तिकडे जाऊ शकता.
बस पण
बस बघ, छोटी छोटी आहे.
हा, छोट्या छोट्या बस आहेत. त्या ब्रिजवरून आपण चाललोय. ह्या नदीच्या पात्रामध्येच पूर्ण सगळं ॲक्टिव्हिटीज होतात. हे बघा शरावती नदी,
शरावती नदी
इधर बोटिंग चल रहा है.
इकडेच बोटिंग चालते ना आतमध्ये बॅक वॉटर याच्यामध्ये.
हाँ,
हे बघा कांदळवन आहे.
म्हणजे हे नदीचं पाणी आहे.
हा कांदळवन आहे, नदी आहे पूर्ण ही.
शरावती.
हा इकडे समुद्राचा संगम, तिकडे बोटी बघ फिशिंग करायला किती आहेत. बाजूला ही शरावती नदी आहे. त्या शरावती नदीच्या इकडेच पूर्ण ॲक्टिव्हिटी सगळे चालतात, बोटिंग वगैरे. आपण आता इकडे पोहोचू थोड्या वेळात. कर्नाटकमधला हा सगळ्यात मोठा ब्रिज आहे बोलतात, 2 नंबरचा, म्हणजे मोठा ब्रिज आहे आपण.
नहीं, दो दो नंबर. हाँ, दो. पहिला सिगंदूर है.
अच्छा, हे बघा, हे आम्हाला नेणारे आलेत बोटीत फिरवणारे. कासरकोड एरिया लागतो हा होनावरमध्येच.
शॉर्टकट.
हे सगळे भरपूर इथे एजंट असतात. 1500 रुपये सांगतात तुम्हाला सर्रास, परंतु 1200पर्यंत 1000पर्यंत तुम्हाला मिळणार. हे असे बोटिंगवाले खूप आहे तिकडे. सुरूतनं चाललोय आपण, एक नंबर आहे सीन, एकदम सुरूतनं चाललोय आपण.
वर्षीला चाललोय डुंगात.
वा, डोंगरात चाललोय आपण. हे फेमस आहे इकडचं होनावरचं बोटिंग वगैरे बहुत फेमस आहे इधर ना. आमची गाडी इकडे पार्क केली आहे बाजूला होनावरमध्ये आहे. आल्यानंतर तुम्हाला आहे ना इकडे Mangrove Safari, म्हणजे तुम्ही इकडे छान फिरू शकता. आपण चला तिकडेच जाऊया. तुम्हाला इकडे लाकडी पूल बनवलेला आहे, त्याच्यावरून चालायचं आणि आजूबाजूला भरपूर सारे मँग्रोव्ज आहेत, त्या खाजनातल्या वनस्पती. इकडे तुम्हाला माहितींची माहिती पण दिली आहे बघा.
Guide to Asian mangroves, किती प्रकार येतात आपल्या गावी पण एक खाजनामध्ये सगळ्या वनस्पती असतात, तर त्यांचे इंग्लिशमध्ये त्यांचं नावं काय आहेत हे सगळं छान दिलं आहे.
माहिती दिली.
हां, आणि हे आपण आपल्या कोकणामध्ये गावाकडे पण आपण असं करू शकतो, अशी सफारी पर्यटकांसाठी.
बरोबर.
सो हे इकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
तो पण एक गेम आहे खेळायला.
सुरूची झाडं आहेत. हां, इकडे बघा असं लिहिलं आहे मँग्रोव्ज, सेव्ह मँग्रोव्ज. इथून आतमध्ये एंट्री आहे. इथे तुम्हाला चार्जेस आहेत 20 रुपीज पर पर्सन. लहान मुलांचे किती आहेत काय माहिती. इनका भी चार्ज है क्या बच्चा लोग का? कितना? 20. और इसका प्रज्ञूची चार्ज नाही लागणार. इकडे एंट्री गेटवरती आम्ही तिकीट काढले. आज गर्दी खूप आहे, आज म्हणजे सॅटर्डे संडे गर्दी असते इकडे. खेकडे बाकी इतर काही खाजनातले मासे वगैरे असतात ते इकडे त्यांची अंडी घालायला येतात. मस्त सफारी आहे आमची, मस्त केलं आहे, ॲक्टिव्हिटीज मस्त आहेत. किती मंडळी इकडे आहेत बघा आमच्या अगोदर पण.
खरंच
वरतून पूर्ण सावली आहे. असं आपल्याकडे पण करू शकतो ना.
हो, म्हणजे काय.
हां, कोकणात असं भरपूर ठिकाणी करण्यासारखं संधी आहे यार. किती पर्यटक येतात इथे आणि मिनिमम चार्ज घ्यायचा आहे तुम्हाला इकडे. बघ अजून काय पाणी ओटी आहे आता. बरेच मंडळी येत आहेत जात आहेत. आज रहदारी जास्त आहे, पण हा पूर्ण ब्रिज आणि लाकडाचा आहे, मस्त वाटतं. इकडे पूर्ण वनस्पतींची माहिती दिली बघ. ते आपल्यासुद्धा जंगलामध्ये सगळ्या वनस्पती असतात गावी खाजनामध्ये. रत्न बघितलंस खाजनामध्ये येतं ना मग खेकड्यांना
खासनातले.
पुरी <laughs> खेकडा, आपल्याकडे पुरी बोलतात त्याला.
हा पुरी. खासनातले पुरी बिजासारखी मच्छी आहे.
अरे हे मासे अंडी घालतात इकडे. ह्यांचे जे खाली मुळं असतात ना, त्या मुळांच्या इकडे त्यांना भरती ओटीला जे पाणी येतं त्या पाण्यामध्ये ते अंडी घालतात इकडे. झाडांना चिकटून असतात ते. कमी पाण्यामध्ये जेव्हा डबके असतात तर त्यामध्ये अंडी घालतात मासे. प्री वेडिंगचे शूट करायला आलेत, जाम धमाल करतायत. वरती ड्रोन उडवलाय. 1000 रुपये चार्जेस आहे तिथे तुम्हाला प्री वेडिंग किंवा असं काहीतरी ड्रोननी शूट करायचं असेल तर. मस्त वाटतं जंगल भारी एकदम. वरती पूर्ण उंच उंच अशी कांदळवन आहे पूर्ण, मँग्रोव्ज. तुम्हाला आवडेल इकडे फिरायला, फॅमिलीसोबत जरूर या इकडे, प्लॅन करा. हे बघा पूर्ण असं जंगल आहे कांदळवनाचं. मंडळी, होनावरमधील शरावती Mangrove Safari म्हणजे निसर्गाच्या सानिध्यातला एक सुंदर अनुभव. नदीच्या काठाने बांधलेल्या लाकडी मार्गावरून चालताना हिरवीगार झाडं, शांत पाणी आणि पक्ष्यांचा आवाज मनाला वेगळाच आनंद देतो. हा जवळपास 1.5 किलोमीटरचा ट्रेल सकाळ ते संध्याकाळपर्यंत खुला असतो. या ठिकाणी फॅमिलीसोबत फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी एकदम परफेक्ट असं ठिकाण आहे. निसर्गप्रेमींसाठी ही सफर म्हणजे एक छोटासा स्वर्गच.
आमच्या इकडची सफारी झालेली आहे फायनल. आलोय फिरून, छान वाटलं, एक्सपिरियन्स मस्त होता. खतरनाक काहीतरी भूताचा लावला वाटतं त्याला.
काय
<laughs> एकटाच चालतोय, पार्टी पकडायला तो डेंजर आहे हो. रात्री झोपणार नाही तू, झोपणार नाही तू.
तेच तर पदूला नका द्या.
खतरनाक काहीतरी आहे, वेगळं काहीतरी. आपण तिकडे नाशिकला गेलो होतो ॲक्टिव्हिटी ती.
हा हा.
तुम्हाला आईस्क्रीम घेतलं, मला छास घेतलं, इथे छास चांगलं मिळतं.
तर आता उन्हातून आले थोडस.
पुण्यातून आल्यानंतर आईस्क्रीम छास घेतलं इकडे,
हा
छान आहे, क्वालिटी आहे. इथे हलका फुलका खायला पण मिळतं, मॅगी वगैरे, फ्राय राईस आहे, व्हेज पनीर वगैरे सगळं आहे.
मिळतं फ्राय राईस आहे.
बरेच जण इकडून फिरून आले की इकडे खातात पण थोडं. मंडळी बघितल्यात आजचा हा व्हिडिओ. आम्ही गोकर्णामध्ये आलो आहे, दुसरा दिवस, छान फिरलो आहे. सेकंड पार्ट आहे ना याच्यानंतरचा, दुपारनंतरचा, तो इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की वर्षाचा बर्थडे सेलिब्रेट वगैरे आम्ही केलेला आहे, तो कसा केला आहे ते पुढच्या वेळेस बघायला मिळेल. आणि त्यानंतर आम्ही कुठे गेलो आहे, मुरुडेश्वर वगैरे, ते पण सगळं असणार आहे. ओव्हरऑल आजचा हा व्हिडिओ पूर्ण अर्धा दिवसाचा आहे, दुपारपर्यंतचा, कारण खूप साऱ्या गोष्टी फिरतो आहे आणि एका व्हिडिओमध्ये करायला गेलो सगळं तर व्हिडिओ खूप मोठा होईल.
होय, हा.
आमची ही दिवाळी सुट्टीमधली मुलांची ट्रिप, थोडासा वेळ लागतो याला व्हिडिओ, परंतु व्हिडिओ येतील तुम्हाला. व्हिडिओ तुम्ही अगोदरचे पण सुद्धा बघा, तुम्हाला आवडतील. आणि आमची ही ट्रिप कशी वाटली ते सुद्धा सांगा. बरेच जण बोलत होते की तुम्ही फिरायला गेलात मुलांना घेऊन तिकडे लांब रानात वगैरे, ते तुम्हाला असं वाटत असेल की जंगल आहे, पण तिकडे खूप सारे मंडळी येतात, पर्यटक येतात फिरायला आणि तेवढं सेफ आहे, एवढं पण काही हे नाही. बऱ्याच जणांनी मेसेज केलेलं की दादा तिकडे आपण जायला नाही पाहिजे, जंगल आहे वगैरे, तर ते एक आहे, पण तिकडे सेफ आहे, म्हणजे भरपूर मंडळी असतात आणि तिकडे काळजी करण्यासाठी वन विभागाचे पण मंडळी ते आहेत.
हा हा.
सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? आम्ही मिरजान फोर्ट गेलो, झुलता पुलावरती ते जास्त मजा आली.
हो, मजा आली.
ते थोडासा आम्ही तुम्हाला रिकमेंड नाही करत तिकडे जा, कारण तिकडे खूप आता ते जरा जुनं झालं आहे ब्रिज, पण आम्हाला तिथे जास्त हां मजा घ्यायची होती म्हणून गेलो.
जुनं झालं. मुलांना जास्त मजा घ्यायची होती म्हणून थोडस गेलो. हा, पण सांभाळून जावं, आपली काळजी स्वतःची काळजी स्वतः घ्यावी.
पण तिथे हे काय आहे की सांभाळून जावा, काळजी घ्या. हां, कुठेही गेलो तरी आपल्याला काळजी घेतल्यानंतरच जायला पाहिजे.
हा, घ्यायचीच आहे.
सो ते ह्या नोटवरती हा व्हिडिओ संपवतो इकडे. असेच तुम्हाला छान छान व्हिडिओ, travel व्हिडिओज, आम्हाला खूप अशी इच्छा आहे की तुम्हाला मस्त मस्त नवीन नवीन travel व्हिडिओज घेऊन येऊ.
छान छान व्हिडिओ. हा,
आणि फिरण्यासारखे बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रात तर आहेतच, त्यासोबत बाहेरचे सुद्धा आपण हळूहळू कव्हर करू, महाराष्ट्रातल्या काही गोष्टी कव्हर करू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत see you, take care, bye.
bye bye.